नासिकाचा प्राण कोणी मार्गे येत, नाद दुमदुमीत अनुहाती. ये इडे पिंगळीचा ओघ सैरा दिसतसे, त्यावरी प्रकाशे आत्मतेज. ज्ञानदेव म्हणे अष्टांग योगिया, साधितो उपाया याची मार्गे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग याच्या पाचव्या क्रमांकाचं चिंतन करीत आहोत. अपरेमितस्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूता महाबाहो येदं धार्यते जगत. येदं धार्यते जगत. अर्थात हे महाबाहू अर्जुना, अपरेमितस्वन्याम या व्यतिरिक्त म्हणजे ह्या ज्या अष्टविधा प्रकृती सांगितल्या, भूमी रापो अनलो वायू खम मनोबुद्धिरेवच, पृथ्वी आप तेज वायू आकाश मन बुद्धी आणि अहंकार, या ज्या अष्टविधा प्रकृती सांगितल्या, आठ शक्ती भगवंतांनी सांगितल्या, त्या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे भगवंत म्हणतात. आता या ज्या झाल्या या अपरा आहेत. आता पराप्रकृतीविषयी भगवंत अर्जुनाला ज्ञान सांगतायत आणि या पराप्रकृतीमध्ये जीवांचा समावेश होतो महाराज. या सृष्टीमध्ये सजीव जे आहेत, चेतना प्राप्त झालेले जे आहेत, त्या जीवांविषयी, त्या पराप्रकृतीविषयी भगवंत अर्जुन बोलतायत. भगवंत अर्जुनाला सांगतायत की हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. कनिष्ठ साधनं जे आहेत वर आपण वर्णन केलेले, या संपूर्ण साधनांचा, मग ते त्यात भूमी रापो अनलो वायू खम मनोबुद्धी हे सगळ्या अष्टविधा प्रकृतींचा सुद्धा त्यात समावेश आहे. या सगळ्यांचा हे जीव उपभोग घेत असतात. भोगते पण जीवाकडे भगवंताने दिलेला आहे, कारण जीव हे शेवटी भगवंताचे अंश आहे आणि खरा भोगता भगवंत आहे. मग तो जर भोगता आहे, त्याचे अंश हे सुद्धा भोगतेच आहेत. नवे नवे ते भोगण्याचं कार्य भगवंताने त्यांच्याकडे सोपवलेलं आहे.
आणि हे जीव या प्रकृतीच्या सर्व साधनांचा उपभोग घेतात. या श्लोकात स्पष्ट सांगण्यात आलं आहे महाराज की जीव हे भगवंताची पराप्रकृती आहे. कारण भगवंताने गीतेमध्ये जे सांगितलं आहे, ममैव अंशे जीवलोके जीवभूता सनातना, माझेच अंश आहेत अर्जुना. ही संपूर्ण सृष्टी, अनुरेणू जीव जे काही तू पाहतो आहे ते संपूर्ण चौऱ्याऐंशी लक्ष योनी जे आहेत, या सर्व चौऱ्याऐंशी लक्ष योनी ह्या माझ्या पराप्रकृती आहेत. कारण त्यात चैतन्य आहे, चेतना आहे, आणि चैतन्य जिथं आहे तिथे हा अनंत आहेच आहे. अनंत रूपानं फक्त तो विखुरला गेलेला आहे, तोच आहे. आणि म्हणून पराप्रकृतीचा उल्लेख जीवांविषयी भगवंत करतात की अपरे मितस्त्वन्याम प्रकृतीम विद्विम मे पराम, या पराप्रकृती आहे अर्जुना माझ्या. स्पष्ट सांगतायत भगवंत की जीव दुसरे तिसरे कोणी नसून माझीच उत्पत्ती आहे, माझेच अंश आहेत. आणि हेच माऊली या ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा याच्या एकोणीसाव्या क्रमांकाच्या ओवीत या श्लोकावर भाष्य करताना म्हणतात, या आठाची जी साम्यावस्था ते माझी परम प्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जीव ऐसी. भगवंत सांगतायत की या आठांची जी साम्यावस्था, या आठ मिळून कोणतं, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार, या आठ अष्टविधा प्रकृती मिळून त्यांचं ऐक्य होऊन ते माझी परम प्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जीव ऐसी, त्यालाच जीव म्हणून संबोधलं जातं. या आठ भागांची साम्यावस्था म्हणजे लयरूप स्थिती हीच माझी परम प्रकृती आहे भगवंत सांगतात. आणि तीच परमात्म्याच्या ठिकाणी जीवभाव उत्पन्न करते आणि म्हणून तिला जीवभूता ही संज्ञा आहे महाराज. जीवाविषयी नुसता जीव शब्द श्रीमद भगवद्गीतेत वापरलेला नाही भगवंतांनी, त्याला भूत शब्द जोडलेला आहे, जीवभूता, आणि म्हणून तिला पराप्रकृती म्हटलंय. परमेश्वरापेक्षा जसं अष्टविधा प्रकृती ही वेगळी नाही, तसं परमेश्वरापेक्षा जीव हे सुद्धा वेगळे नाहीत, दिसायला वेगळे आहे, अंश त्याचेच आहेत. भगवंत ते सांगतायत, अपरे मितस्वन्याम प्रकृतीम विद्विमे पराम.
तीच पराप्रकृती अर्जुना माझी. अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार, पाणी, पृथ्वी या तत्वांद्वारे प्रकट होते. भौतिक प्रकृतीचं स्थूल आणि सूक्ष्म हे दोन्ही प्रकार कनिष्ठ शक्तीपासून उत्पन्न होतात महाराज. आणि म्हणून भगवंत सांगतात की याच्यामुळं जी उदयाला आली ती पराप्रकृती जीव, ती माझीच आहे, मीच आहे. या आठांची जी साम्यावस्था ती माझी परम प्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जीव ऐशी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.